गाव आणि गावपण जपणारी शेवटची पिढी आता गावात उरली आहे आणि त्यांचं जगणं केवळ व्हिडिओतून नाही, तर माझ्या जगण्यात उतरवण्यासाठी मी कोकणातल्या एका छोट्याशा गावात एक जीवनशाळेत राबतो आहे, काम करतोय. या अशा माझ्या कम्युनिटीसोबत, जी माणसं आज back to the village येऊन कोकणामध्ये एक अनोखं आयुष्य, एक साधं जगणं, स्लो लिव्हिंग, एक beautiful way of living accept करून जगण्याचा प्रयत्न करतायत. हे निसर्ग जे आहे त्याच्यामध्ये माणूस खूप सुखाने आणि आनंदात जगू शकतो. इथलं ट्रॅडिशनल नॉलेज, इथलं लाईफ सायन्स, रुरल टेक्नॉलॉजी आणि इथलं कम्युनिटी लिव्हिंग आपल्याला समजून घ्यायला हवं आणि त्यासाठीच आपण ही एक प्रयोगशाळा, एक जीवनशाळा कोकणात सुरू करतोय. मित्रांनो, ही जी जमीन आपण घेतली आहे, तर त्या जमिनीत आपण विहीर बांधली. त्यानंतर आपण त्या विहिरीच्या पाण्यावरती इथे या सीझनमध्ये चवळीचं पीक घेतलं आणि आत्ता तुम्ही बघताय माझ्या मागे की आपण एक राहण्यासाठी एक शेतघर बांधतो आहोत. शेती आणि मातीतल्या जगण्यावरती आपण इथे काम करणार आहोत आणि याची ही प्रयोगशाळा आहे. आपण इन फ्युचर मातीच्या घरांवरती काम करणारच आहोत, पण आत्ता आपल्याला एका महिन्यात एक स्ट्रक्चर उभं करायचं होतं जिथे आपण राहू शकू आणि ते मातीचं शक्य नव्हतं. त्यामुळे आपण हे आत्ता चिऱ्याचं बांधायला घेतलं आहे. पण यातही आपण ज्या कोकणातल्या जुन्या गोष्टी आहेत, जुन्या टेक्निक्स आहेत आणि जुनं मटेरियल आहे, या सगळ्याचा आपण वापर करतो आहोत. तर या ठिकाणी तुम्ही जी भिंती बघतायत, ह्या संपूर्णपणे चिरेबंदी भिंती आहेत आणि वेंगुर्ला मालवण पट्ट्यामध्ये अजूनही चांगला चिरा आपल्याला या ठिकाणी मिळतो. आणि तुम्ही बघताय की हे जर घर आपण बांधतो त्यावेळेस आपण जॉग्राफी, इकॉलॉजी आणि वास्तुशास्त्राचा अगदी आपण इथल्या स्थानिक नॉलेजचा अभ्यास केला. खरं तर कोकणामध्ये आपण म्हणतो की जी घरं आहेत ती आपल्याला गारवा देतात, तर ती गारवा का देत असतात? It's not because ती फक्त मातीची बनली आहेत, तर त्याचं महत्त्वाचं कारण ती घरं बांधताना आपल्या पूर्वजांनी ज्या जॉग्राफिकल लोकेशन सिलेक्ट केली होती ती त्या घरांसाठी अगदी योग्य. तर याचा जो फ्रंट आहे, याचा जे समोरची बाजू आहे ती आहे उत्तरेकडची. एकतर तुम्ही उत्तर किंवा पूर्व अशा ठिकाणी घराच्या पुढे करू शकता. याचं कारण असं की आपण राहतो वेस्ट कोस्टला, ही पश्चिम किनारपट्टी आहे आणि या ठिकाणी आपल्याला सह्याद्री जो आहे तो पूर्वेकडे आहे, म्हणजे एक प्रकारचा प्रोटेक्टर म्हणून काम करतो आणि त्यामुळे जे ऊन आहे ते आपल्याला पुढे 12 नंतरचे जे ऊन आहे, जे कडक ऊन असतं, ते आपल्या घराच्या आतमध्ये येत नाही. त्यामुळे जी पूर्व दिशेला असलेल्या सह्याद्रीकडे किंवा डोंगरांकडे आपण घराचं तोंड केलेलं असतं आणि उत्तर आणि पूर्व, कारण ही सह्याद्रीची रांग ही खालून दक्षिणेकडून उत्तरेकडे जाते आणि ती पूर्वेकडून तिथून सूर्य उगवत असतो. आणि या ठिकाणी जी आहे ती आहे पश्चिम आणि दक्षिण. तर दक्षिणेला आपल्याकडे देवराई आहे, त्यामुळे दक्षिणेचं ऊन इथे येत नाही. तर याच्यामध्ये आपण जो पुढचा भाग आहे त्याला आपण जे खळं म्हणतो ते शिल्लक ठेवलं आहे आणि तिथून आपण ह्या घराचा एक चौथरा बांधायला सुरुवात केला. याच्यासाठी आम्ही कोणी बाहेरचे मजूर न आणता आमची जी इथली कम्युनिटी आहे, लोकल जी मित्रमंडळी आहे, जी आमच्या कम्युनिटीचा भाग आहे, इतकी वर्ष माझ्यासोबत काम करतात, हा सगळा एक परिवार आहे रानमाणसांचा, ते मिळून आपण ही सगळी कामं करतो. इथे सर्वात आधी आपण तर एक खणून घेतलं ही जागा आणि एक प्लिंथ तयार केली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण इथले दगड टाकले आणि नंतर आपण चिरे लावून घेतले. इथले लोकल गवंडी आहेत, ते इथे काम करतायत सध्या.
भिंती उभा करण्याच्या आधी आपण याच्यामध्ये माती टाकून एक लेवल करून घेतली, कारण इथे आपल्याला मातीच्या शेणाने सारवलेली आपल्याला ह्या आतमधल्या जमिनी ठेवायच्या आहेत.
तू कितक्या घर बांधले रे?
ही जी चौकट तुम्ही बघताय, हे घर, या घराच्या आतमध्ये येताना ही जी मुख्य दरवाजा आहे त्याच्यासाठी जे तुम्ही लाकूड बघताय, हे लाकूड आपण जे जुन्या घरांची लाकडं असतात, आजकाल काय होतंय की मोठ्या प्रमाणावरती लोक जुनी मातीची घरं पाडतात आहेत आणि नवीन स्लॅबची घरं बांधतात आहेत. पण ठीक आहे, लोक पाडतात तर त्यांच्याकडचं जे रॉ मटेरियल आहे ते वेस्ट जाऊ नये, कारण ते वर्षानुवर्षे येऊ शकतं, तर ते मटेरियल आपण वापरायला घेतले. तर इथे हा दरवाजा असेल, ह्या मागच्या सगळ्या ज्या खिडक्या आहेत त्या आपण याच्यापासून ह्या जुन्या ज्या मटेरियल आहे त्याच्या वापरलेल्या आहेत. एक खूप सुंदर खिडकी आपल्याला मिळाली. तर इथे तुम्ही बघताय की ही जी संपूर्ण फ्रेम आहे, कारण ह्या बाजूने आपण शेती आहे, शेतीवरती लक्ष राहतो आणि आपल्याला मस्त पावसाळ्यात आता हिरवागार व्ह्यू सुद्धा इथे बघायला मिळतो. संपूर्ण शेती या खिडकीतून तुम्हाला दिसते आणि चांगली जी हवा आहे दक्षिण पश्चिमेकडून येणारी ती आपल्याला मिळते. आणि सगळ्या बाजूने जास्तीत जास्त घरांमध्ये व्हेंटिलेशन असणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे घरामध्ये गारवा राहतो. कारण हा जो आपण कोकण पट्टा आहे, इथे जर तुम्ही स्लॅबची कोंदटलेली घरं बांधलात तर तुम्हाला आतमध्ये गरमच होणार. कारण काय असतं की जुनी जी घरं होती ती कौलं होती, माती होती, त्याच्यामध्ये गॅप्स ठेवलेल्या असायच्या, नळ्या असायच्या, तर सगळ्या बाजून कारण थंड वारे इथे वाहत असतात. ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सुद्धा कोकणामध्ये तुम्ही जर आलात तर किनारपट्टीला म्हणा सगळीकडे गार वारे वाहत असतात आणि ते गार वारे आपल्या घरातून खेळते राहायला पाहिजे, जेणेकरून घरामध्ये गारवा राहील. घराच्या खिडके, दरवाजे आणि इतर सगळं छपराचं सामान आपण जुन्या घरांचं सामान वापरतो आहोत. त्याला थोडंसं आपण पुन्हा त्या लाकडांना आपण चांगल्या पद्धतीने जर काजूचं तेल काढलं आणि ते जर लाकडं वापरली तर त्याला वाळवी लागत नाही. आणि मातीची घरं ही खरं तर जिवंत घरं असतात. ही लाकूड हे एक जिवंत मटेरियल आहे, त्याच्यामुळे नैसर्गिक घरांमध्ये राहत असताना आपल्याला जीवनशैली ही आपली नैसर्गिक ठेवायला लागते. मित्रांनो, आत्ता हे जे आपण करतोय मड प्लास्टर, हा एक प्रत्येकाचे एक मड प्लास्टरचे वेगवेगळे टेक्निक्स असतात. आम्ही एक टेक्निक आत्ता ट्राय करतो. खरं तर आम्ही कुठचं तरी टेक्निक वापरून त्याला नॅचरल म्हणणार नाही. आमच्या भागामध्ये ज्या गोष्टी आहेत त्यातून आपण एक टेक्निक डेव्हलप करायला पाहिजे. तर आत्ता हा आमचा एक प्रयोग आहे. आम्ही यामध्ये काय काय गोष्टी घेतल्या होत्या सिद्धार्थ?
आपण माती घेतली आज चाळून, शेण घेतलं थोडंसं, थोडं नंतर त्यात चुना मिक्स करणार आहोत.
हां. हां. हां.
आणि बघूया.
ही माती आपण कुजवली मागच्या काही दिवसात.
आपण माती कुजवली, 15 दिवस माती कुजवली आपण, ऑलमोस्ट 15 दिवस कुजवली.
हां.
त्यात शेण टाकून, त्याच्यामुळे जेणेकरून त्यातले जे शेणातलं जे मिथेन गॅस होता तो निघाला, माती पण चिकट होते, कुजवल्यामुळे चिकट होते.
ते निघाला. चांगली तयार झाली, चिकट झालेली आहे. बरोबर.
आणि आता आपण एक प्रयत्न करतो एक लेप लावून, आता सक्सेस होतोय काय होतोय त्याच्यानुसार त्यात अजून मटेरियल
बरोबर. मग पुन्हा चुन्याचा एक परत त्याच्यावरती लेअर येईल.
एक यावर चुन्याचा लेअर येईल शेवटचा.
बरोबर. आणि त्याच्यावरती आपण रेओ जर काढला तर त्याला चांगल्या पद्धतीने आपण कलर पण येईल.
रेवा टाकला की त्याला कलर येईल सुंदर लाल.
तर अशा प्रकारे आपण आत्ता एक ट्रायल म्हणून या खांबावरती घेतोय. सर, हे सगळं, हा सगळी जी बाजू आहे ही बघताय, हा सगळा वरांडा आहे, ही समोरची बाजू आहे आणि इथेही खूप छान मोठा, याला लोटा म्हणतात आमच्या कोकणीत भाषेत, आणि त्याच्या पुढचा खळ्याचा भाग असेल. तर हा सगळा स्पेस असेल जिथे आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेणार आहोत. तर एक जी आपण खोली आहे ती मात्र बंद केलेली आहे, जिथे आपण राहू शकू, पावसाळ्यामध्ये आपल्याला एक प्रोटेक्शन राहील. मित्रांनो, आपलं गाव म्हणजे खरं तर जगण्याचं एक विद्यापीठ आहे, युनिव्हर्सिटी ऑफ लाईफ. तुम्ही जर गावराहाटीचा जर विचार केला तर प्रत्येक गावाची इकोसिस्टीम आणि त्याप्रमाणे तिथल्या जगण्याची एक सिस्टीम ठरलेली असते. कुठेही माणसं कशीही राहत नाही. इतकी वर्ष ह्या कोकणामध्ये अगदी मुसळधार पावसात, इतक्या प्रचंड जंगलांमध्ये, इतक्या अशा कंडिशन्समध्ये लोकं राहिलीत, पण ती आजपर्यंत इतकी सुखाने, आनंदाने आणि समाधाने राहिली, कारण त्यांनी एक जगण्याची एक सिस्टीम डेव्हलप केली होती. आणि ह्या जुन्या ग्रामीण संस्कृतीमध्ये एक प्रकारचं ॲस्थेटिक आहे, एक ब्युटी आहे. पण हळूहळू काय होतंय की गावांमधली ही सौंदर्यदृष्टी कुठेतरी कमी होत आहे, त्यामुळे गावसुद्धा आता बकाल शहरांसारखे निर्माण होत आहेत. आणि बघा ना, एक म्हणजे एक विहीर, एक छोटीशी विहीर, पण तीही किती सुंदर पद्धतीने लोकं बांधतात. लोकांचं मातीचं घर असतं. आज गावात तुम्ही कितीही मोठी इमारत बांधा, पण ते छान मातीचं कौलारू घरच तुम्हाला त्या गावाची ब्युटी, ॲस्थेटिक जपून ठेवत असतं. तर हे कुठेतरी म्हणजे आज तुम्ही जेव्हा कोकण म्हणून इमॅजिन करता त्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर जे गाव उभं राहतं ते गाव जर तसंच राहायला हवं तर ह्या जुन्या ज्या टेक्निक्स आहेत त्याच्यातलं जे सायन्स आहे ते कुठेतरी शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून लोकांसमोर यायला पाहिजे. आणि यालाच मी जीवनशाळा म्हणतो, एक प्रयोगशाळा म्हणतो. आम्हाला सगळं येत नाही, पण ज्यांना येतं त्या लोकांकडून आम्ही शिकण्याचा प्रयत्न करतो.
हाही एक मड प्लास्टरचा, मातीची घरं बांधण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. पण माझं एक आवाहन आहे की तुमच्यापैकी जे लोक यामध्ये पदवी घेतलेले आहे, यामध्ये शिक्षण घेतलेलं आहे, जी लोक यामध्ये सध्या काम करतात आहेत, या लोकांनी अशा वर्कशॉप्सला यायला हवं आणि तो तुमचाच वर्कशॉप असं समजून इथे येणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करायला हवं. कारण भविष्यात बरीच लोकं आज कोकणात जमिनी घेतात आहेत, बॅक टू the village येतात आहेत. त्यांनी जर ह्या टेक्निक्स वापरल्या नाहीत, त्यांनी जर इथलं ट्रॅडिशनल नॉलेज समजून घेतलं नाही, तर ते काहीतरी वेगळं करतील आणि आपण त्यांना नावं ठेवू की काय हे कोकणात तुम्ही बांधलं. पण त्यांनाही कुठेतरी आज आपल्या नॉलेजची, आपल्या सपोर्टची आणि कुठेतरी आज आपण त्यांना एक प्लॅटफॉर्म देण्याची गरज आहे. तर तो प्लॅटफॉर्म हा समजा आणि तुमची जे आर्किटेक्ट असतील, जे आर्टिस्ट असतील, जे लोक सध्या या गोष्टींवरती सौंदर्यदृष्टीला घेऊन काम करतात आहेत, म्हणजे एक फॉरेस्ट रिस्टोरेशनमध्ये काम करणारी लोकं असतील किंवा मड आर्किटेक्चरमध्ये काम करणारी लोकं असतील, तर या सगळ्या लोकांनी आज इथे एकत्र येऊन हे सगळे अशा उपक्रमांचा भाग बनायला पाहिजे. स्वदेशच्या माध्यमातून इन फ्युचर या ठिकाणी आम्ही असे उपक्रम घेत राहू. लास्ट इयर आपण देवराईचा उपक्रम घेतला होता, ज्यामध्ये आपण कोकणातली जी इंडिजिनस ट्रीज आहेत, तर त्या देवरायांमधून त्यांच्या बिया आणून त्या झाडं लावली होती. यंदा त्या बियांची अजून रोपटी आपल्याला मिळालेली आहेत. 40-50 झाडं आत्ताही आपल्या मांगराकडे आहेत, तर तीही आपण या पावसाळ्यामध्ये सुरुवातीला लावणार आहोत. कुठेतरी आज आपण एक शाश्वततेसाठी आज आपल्या तरुणांनी, इथल्या नॉलेजेबल लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे. नाहीतर मग आपला जो विकास आपल्या कोकणामध्ये, आपल्या आजूबाजूला होईल, त्याला फक्त नावं ठेवून, फक्त राजकारण्यांना, पुढाऱ्यांना शिव्या घालून काही होणार नाही. विकासाचं विजनरी मॉडेल मांडण्यासाठी आणि ते उभं करण्यासाठी आज तरुणांनी एकत्र येण्याची गरज आहे. त्यासाठीचा जीवनशाळेचा हा प्लॅटफॉर्म समजावा आणि आपण सगळ्यांनी इथे येऊन एकजुटीनं काम करावं.